रायगड रोहा तालुक्यातील ऐतिहासिक वारसा लाभलेला श्री क्षेत्र तळाघर येथे स्वयंभू महादेवाची यात्रा रामनवमी उत्सव सोहळा 6 ते 7 एप्रिल रोजी साजरा होत आहे. या यात्रेत ऐतिहासिक महादेवाचं लग्न आणि त्यानंतर छबिना हे प्रामुख्यानं पारंपरिक विधिवत पद्धतीने कार्यक्रम होतात. तर यात्रेमध्ये विविध प्रकारचे व्यावसायिक आपापला व्यवसाय थाटात मांडतात आणि यात्रेत कोळ्यांचे जत्तर काठ्यांचे आगमन ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत रविवारी झाला असून या सोहळ्यासाठी भक्तांचा जनसमुदाय उसळलेला पाहायला मिळाला. मोठ्या भक्तिभावाने तल्लीन होऊन श्री शंभू महादेव आणि माता पार्वती यांच्या लग्नाच्या सोहळ्याचं जनमानसांनी दर्शन घेतलंय. रामनवमीच्या दिवशी रविवारी रात्री 12 वाजता शंभू महादेव आणि माता पार्वती लग्न सोहळ्यासाठी जिल्ह्यातील तळा, मुरुड, रोहा, श्रीवर्धन, म्हसळा आदी तालुक्यासह विविध ठिकाणाहून तर विशेष म्हणजे ग्रामीण भागातून बहुजन समाज भावकी व या ठिकाणी या शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होतात. मोठ्या आनंदाचा हा सोहळा पाहण्यासाठी तसेच श्री महादेवाचं दर्शन घेण्यासाठी लाखोंच्या संख्येने भाविक या यात्रेत सहभागी होतात आणि तल्लीन होऊन दर्शन घेऊन यात्रेचा आनंद लुटतात. हजारो कोळी बांधव यांचे महादेवाचे भक्त सुतार यांची गळाभेट ऐतिहासिक समजली जाणारा हा श्री शंभू महादेव आणि पार्वती मातेचा विवाह सोहळा धार्मिक आणि आध्यात्मिक तथा विविध विधिवत पद्धतीने मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला आहे. महादेववाडी येथील नवरदेव, धाटाव येथील नवरी करवली असा देवाचा साज पारंपरिक परंपरा जोपासत ही येथील पुरोहित धाटाव, लांढर, वाशी, महादेववाडी तसेच परिसरातील जंगम, त्याचबरोबर पंचक्रोशीतील तळाघर, धाटाव, वाशी किल्ला, बोरघर, लांढर, निवी, रोठ बुद्रुक, रोठ खुर्द असे रोहा तालुक्यासह रायगड जिल्ह्यातील भाविक भक्तगण तसेच बहुजन समाज बहुसंख्येने उपस्थित राहून या यात्रेचा लाभ घेतात आणि आनंदही लुटतात. तर यात्रेत लहान मोठ्यांना आकर्षित म्हणून विविध प्रकारचे दुकानदार आपली व्यवसाय थाटलेले पाहायला मिळतात. काही आनंद लुटण्यासाठी पाळणे, चक्कर, मौत का कुवा आणि असे इतर काही लहान मुलांसाठी गेम्स वगैरे याचंही स्वरूप या यात्रेत दिसून येतं.
लग्नासमयी वर्तस्य शुभमंगल विघ्नेश्वर विघ्न विदूरकारे निर्विघ्नं कार्यं सकलार्थ सिद्धि विघ्नेश्वर विघ्नहरेश पूजो वधूवराभ्यां शुभदं ददातु शुभमंगल.
सकल गुणानंदानंद स्कंदो स्कंद प्रतिदिनमृतोगे प्राणिती स्वर्गवृंद परमपरशुचित्तो दुग्धतो रोहिणीशा कुमुदुग्लकाशी संतत मंगलं ददातु शुभमंगल. मंगलमंगलस्य प्राप्त देव समागमे ऋषि मानसं तत्तेन भवतु मंगलं शुभमंगल. देवदेवाय इष्टदेवतायां कुलदेवतायां ग्रामदेवतायां चिंतन करीते शुभमंगल. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देव लक्ष्मीपते जय स्मरामि शुभलग्न. ब्रह्मा सावित्री चिंतन करीते शुभलग्न. लक्ष्मी नारायण चिंतन करीते शुभलग्न. महेश्वर चिंतन करीते शुभलग्न. अति शुभलग्न. अति समीप शुभलग्न. घंटा.